Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये MBBS तसेच BDS cap round 3साठी जो काही शेड्यूल आहे तो CET सेलमार्फत डिक्लेअर करण्यात आलेला आहे. राऊंड 3साठी नवीन registration देखील होणार आहेत. म्हणजेच ज्या विद्यार्थ्यांचे यापूर्वी registration झाले नाहीत असे विद्यार्थी MBBS व BDS या कोर्सेससाठी नव्यानं registration करू शकतात. कशा प्रकारे आहे हा शेड्यूल व कोणते विद्यार्थी कॅप राऊंड 3मध्ये भाग घेऊ शकतात, या सर्व प्रश्नांची उत्तरे सविस्तररित्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच येणाऱ्या सर्व माहितीपूर्ण अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व माहितीपूर्ण अपडेट टाईम टू टाईम तुम्हाला मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण हा कॅप राऊंड 3चा शेड्यूल पाहू शकतो. ऑनलाईन registration ची जी काही प्रोसेस आहे ती 6 ऑक्टोबर ते 8 ऑक्टोबर संध्याकाळी 12 वाजेपर्यंत चालणार आहे. विद्यार्थ्यांना 2 दिवसाचा registration साठी वेळ देण्यात आलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो, पेमेंट करण्यासाठी विद्यार्थ्यांना 6 ऑक्टोबर ते 8 ऑक्टोबर या दरम्यानच वेळ देण्यात आलेला आहे व जे काही डॉक्युमेंट अपलोड आहे त्यासाठी देखील 8 ऑक्टोबर संध्याकाळी 12 वाजेपर्यंत वेळ आहे. जेही विद्यार्थी नव्यानं registration करतील व जे जुने विद्यार्थी आहेत, ज्या विद्यार्थ्यांनी अगोदर registration केलेलं आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांची जी काही कंबाईन SML list आहे ती आपल्याला 9 ऑक्टोबर 2025 रोजी मिळेल. तसेच कॅप राऊंड 3ची जी सीट मॅट्रिक्स आहे ती देखील आपल्याला 9 ऑक्टोबर 2025 रोजी मिळेल. सीट मॅट्रिक्समध्ये आपल्याला कळेल की कॅप राऊंड 3साठी MBBSच्या किती जागा रिक्त आहेत. त्यानंतर तुम्ही 6 नंबरचा पॉईंट पाहू शकता, जी काही चॉईस फिलिंगची प्रोसेस आहे ती 10 ऑक्टोबर ते 12 ऑक्टोबर 2025 या दरम्यान होईल व या राऊंडचे जे निकाल आहेत ते 15 ऑक्टोबर 2025 रोजी जाहीर होतील व ज्याही विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये कॉलेज मिळेल असे विद्यार्थी 16 ऑक्टोबर ते 20 ऑक्टोबर या दरम्यान जाऊन जेही कॉलेज त्यांना मिळालं आहे अशा कॉलेजमध्ये प्रवेश करू शकतात.
तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा MBBS आणि BDS cap round 3चा शेड्यूल आहे. या राऊंडमध्ये असे विद्यार्थी पात्र आहेत की ज्या विद्यार्थ्यांना आतापर्यंत कोणतंच कॉलेज मिळालेलं नाही, तसेच ज्या विद्यार्थ्यांना राऊंड 1 किंवा राऊंड 2मध्ये कॉलेज मिळालं होतं परंतु ते विद्यार्थी बेटरमेंटसाठी थांबलेले आहेत, असे सर्व विद्यार्थी कॅप राऊंड 3मध्ये भाग घेऊ शकतात. त्यासोबतच जर तुमचं registration राहिलेलं असेल तर तुम्ही देखील नव्यानं registration करून कॅप राऊंड 3मध्ये पार्टिसिपेट करू शकता. तर अशा प्रकारे हा कॅप राऊंड 3ची पूर्ण प्रोसेस आहे. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना MBBS व BDS admission प्रोसेसमध्ये आमची मदत हवी असेल असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी registration करू शकतात. जर तुम्हाला अद्यापही MBBS किंवा BDS college मिळालं नसेल, तुम्हाला महाराष्ट्रामध्ये मॅनेजमेंट कोटामार्फत किंवा मेरिटनुसार MBBS व BDS या कोर्सेसच्या ॲडमिशनमध्ये आमची मदत हवी असेल तर तुम्ही नक्कीच बालाजी एज्युकेअरच्या संपर्कामध्ये या. तुमचं डॉक्टर होण्याचं स्वप्न साकार करण्यामध्ये आम्ही तुमची नक्कीच मदत करू. या संदर्भाने अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर जे तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत त्यावर संपर्क करून अधिक माहिती घेऊ शकता. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.